काय तब्येत आहे, करा जरा टाळ्या. आपले शाबास लढणारी पोरं. कालच करमाळा गाजवला या दोन्ही पोरांनी. कालच करमाळ्याला मैदान होतं, हजारोंच्या टाळ्या घेतल्या या प्रकाश बनकरने आणि पृथ्वीराज पाटलाने. महेंद्र लगेच कुस्ती लागणार आहे आज आणि कब्जा घेतोय पृथ्वीराजचा. प्रकाशने कब्जा घेतलेला आहे. गोविंद तात्या पवार. जुना काळ बघितला, हनुमंती कुस्ती जांभूळ हे होत असतं परिवर्तन, पण कुस्ती कुठलीही असू द्या, दम खसतो. खामगाड्याला पैसे येतात. सुमाईकडिया ओ शबास ओ 30 सेकंद.